हाय फ्रेंड्स, रेसिपी तुमच्यासाठी मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सध्या आंब्याचा सीझन चालू आहे आणि आंबे संपले की लगेच पावसाळा सुरू होतो. अशा वेळी घरामध्ये माशांचे प्रमाण खूप वाढते. त्यातल्या त्यात घरामध्ये लहान मुले जर असतील तर मुले काहीतरी खातात, खाऊ म्हणा, बिस्किट म्हणा, चॉकलेट म्हणा आणि इतरत्र सांडवतात आणि मग अशा वेळी या माशा अतिशय त्रास देतात. त्यामुळे आपले व मुलांचे आरोग्य बिघडण्याचे चान्सेस जास्त असतात आणि मग आपण या माशा कमी करण्यासाठी काहीतरी उपाययोजना करत असतो. तर आज मी घरातील माशा कमी करण्यासाठी अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या उपायामुळे एकही माशी घरात येणार नाही आणि असल्यास निघून जातील. त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच येथे आणखी एक सांगायचे म्हणजे मी असे बरेच उपाय आणि व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, पण जे उपाय 100% रिझल्ट देतात, म्हणजे ज्या उपायाचे आपल्याला 100% परिणाम पाहायला मिळतात तेच उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. त्यामुळे चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी सर्वात आधी आपण ज्याही भांड्यामध्ये फरशी पुसण्यासाठी पाणी घेतो ते भांडे घ्यायचे आहे, जसे बकेट म्हणा, टोपले म्हणा, मोप म्हणा आणि त्यामध्ये पाणी घेऊन मग त्यामध्ये आपण ज्याही लिक्विडने रोज फरशी पुसतो ते लिक्विड आपल्याला एक झाकण टाकायचे आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी एक झाकण लिक्विड या पाण्यामध्ये टाकलेले आहे. त्यानंतर आपण जो देवघरामध्ये आरतीसाठी रोज कापूर वापरतो तो कापूर आपल्याला या ठिकाणी वड्या घ्यायच्या आहे आणि या वड्या क्रश करून त्याची पावडर तयार करायची आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे. या उपायाने एकही माशी घरामध्ये येत नाही आणि असल्यास त्या निघून जातात. आणखी यामध्ये काय टाकायचं आहे ते पुढे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. नंतर या कापुराची पावडर तयार केल्यानंतर ही पावडर आपल्याला या पाण्यामध्ये टाकायची आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, ही पावडर मी या पाण्यामध्ये टाकून घेत आहे. नंतर आपल्याला यामध्ये टाकायची आहे वॉशिंग पावडर. जी आपण रोज कपडे धुण्यासाठी पावडर वापरतो ती पावडर आपल्याला यामध्ये टाकायची आहे. जर फरशीची वर चिकट तेलकट झाली असेल तर अशा पद्धतीने तुम्ही जर वॉशिंग पावडर टाकली तर फरशीचा तेलकटपणा सहज निघून जातो. तसेच घरातील माशा पळवून लावण्यासाठी आपण यामध्ये आणखी एक वस्तू ॲड करणार आहोत, ते मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्यापूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल तर चॅनलला भेट नक्की द्या आणि तसेच तुमचे काही प्रश्न असल्यास कमेंट्सद्वारे नक्की विचारू शकता. तसेच हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर लाईक नक्की करा. चला तर नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. यानंतर आपल्याला यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू ती म्हणजे निलगिरीचे तेल. हे निलगिरीच्या तेलाची बॉटल तुम्हाला मार्केटमध्ये कुठल्याही जनरल स्टोअर किंवा मेडिकल स्टोअरमध्ये मिळून जाते. ही बॉटल ओपन करून आपल्याला यामध्ये यातील 3 ते 4 थेंब तेल या पाण्यामध्ये टाकायचे आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, मी बॉटल ओपन करून घेतल्यानंतर यातील फक्त 3 ते 4 थेंब तेल या पाण्यामध्ये टाकून घेत आहे. या पाण्यामध्ये आधी आपण कापूर टाकलेला असल्यामुळे आणि आता आपण यामध्ये निलगिरीचे तेल टाकणार आहोत, त्यामुळे या पाण्याला अतिशय सुगंध येतो. खूप छान असा वास या पाण्याचा येतो, पण हा वास माशांसाठी मात्र चांगला नसतो. माशांसाठी हा वास दुर्गंध असतो. या वासाने एकही माशी घरामध्ये येत नाही आणि माशा जर घरामध्ये असतील तर त्या नक्कीच निघून जातात. हा उपाय तुम्ही नक्की ट्राय करून बघा, 100% परिणाम करणारा उपाय आहे. निलगिरीचे तेल टाकून झाल्यानंतर बॉटल लगेच बंद करून आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. अशा प्रकारे सर्व साहित्य या पाण्यामध्ये टाकून झाल्यानंतर आपल्याला आपल्या घरातील हॉल, बेडरूम, किचन या रूम सर्व या पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. खूप छान असा सुगंध या पाण्याचा येतो, कारण यामध्ये आपण निलगिरी तेल, कापूर, डिटर्जंट पावडर सर्वच यामध्ये टाकलेलं आहे. आणि तसेच माशांसाठी अतिशय प्रभावी उपाय आहे. या उपायाने एकही माशी घरात येत नाही आणि असल्यास निघून जाते. नक्कीच कमीत कमी आठवड्यातून एकदा तरी हा उपाय माशा असल्यास तुम्ही करायला काहीही हरकत नाही. आशा करेल की हा व्हिडिओ नक्की तुम्हाला उपयोगी पडेल. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा, कारण की मी अशाच प्रकारचे क्लिनिंगचे आणि रेसिपीचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब नक्की करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.